नमस्कार मंडळी, कसे आहात? चला आज करायचं आहे मस्तपैकी चवळीची आमटी. ही चवळी कसली आहे माहिती आहे का? शेंगा, ओल्या शेंगा असतात का नाही, ते सोललेली आहे चवळी. छान शिजले बघा. बघा, ओल्या शेंगा असतात ना चवळीच्या, त्या सोललेल्या आहेत, म्हणजे भिजवून केलेलं नाही, आता शिजवलेलं आहे थोडंसं. आणि त्याच्या टाकण्यामध्ये घेतलेलं आहे फोडणीसाठी कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि आपला इकडं हिरवं वाटण मी एकदमच करून ठेवते. तर टाकूया कोथिंबीर, कढीपत्ता, कढीपत्ता मी कांदा टाक वाटला टाकायला नाही टाकला तरी चालतो, कांद्याचं काय नाही. छान होते अशी करायची एकदा. हे दोन शिट्ट्या करून घेतलेलं आहे, थोडंसं मीठ टाकून शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे पटकन होते आपल्या आमटी. शिजवत बसायचं नाही, गॅस का संपवायचा. <laughs> आता हिरवा मसाला थोडासा टाकूया. तर 2-3 दिवस पुरेल असा एवढा मी करून ठेवते हिरवा मसाला. लसूण, खोबरं, आलं आणि कोथिंबीर ह्याचं वाटण करून ठेवते आपलं. छान होतं असं पटकन करायचं म्हटलं का. असं चाललेलं आहे ना आपले आहेतच इकडं मसाले. जिरं भरायचेत मला, अरे बापरे, जिरं भरून जिरं राहिले की भरायचं काही तर आहे पॅक मालातला आणून ठेवलेलं. आता राहू दे, <laughs> कधी खोलू. अगोदर फोडणीला टाकायचं असतं ना, आता नाही, आता कशाला टाकायचं वरून, ते कचकच लागणार. टोमॅटो टाकूया, जे मसाला ओल्यामुळं शिजला जाईल चांगला. हातानं चाललंय सगळं, एक हातात फोन, हाऊस का व्हिडिओ काढायची. <laughs> ओल्या सोलणाची आमटी म्हणायची, सोलणाची आमटी म्हणतात आमच्या इकडे. सोलून केलेलं असतं ना, शेंगा सोललेल्या असतात, त्याला म्हणायचे सोलणाची आमटी. मटर, शेंगा, चवळी. आता आपल्या आवडीनुसार धनापूड, हळद आणि तिखट, उदाहरणार्थ मिरची. मिरची पावडर नाही बरं का, आपलं घरगुती ते चटणी, आम्ही त्याला तिखट म्हणतो किंवा चटणी म्हणतो. टाकले.
आता करपू नये किंवा खाली लागू नये म्हणून थोडंसं हे पाणी टाकूया. म्हणजे आपण जे आमटी करू त्याला छान तरी येते. असं पाणी टाकून शिजवायचं थोडंसं. वा मस्त, बघ कसं दिसतंय, वा वा. <laughs> छान तेल सुटतं. थोडीशी कोथिंबीर टाकूया आपण. ही कोथिंबीर आहे तशी हिरवी राहते तेलात तळलेली, तेलात टाकलेली आपण. वा मस्त. आता ही टाकून घेऊया. अगोदर चवळी टाकते थोडी. कॅमेऱ्यात बघून टाकते, मला दिसत नाही कधी, मध्ये फोन आहे. वा मस्त, खूप चविष्ट लागते सोलणाची आमटी. तशी टाकून घेऊया. आहा हा कलर बघा. गरम पाणी करून ठेवलं होतं ते पण टाकून घेते. मस्त छान झालेलं आहे. कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. कारण का मी शिजताना टाकलं होतं, आता थोडं टाकायचं. जर तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट टाका, मी टाकतेच, माझा प्रत्येक भाजीत असतो शेंगदाण्याचा कूट. काय म्हणतात, एक प्रकारची सवय लागली हो, जास्त नाही, थोडं टाकायचं आपलं ती आमटी भरून येण्यासाठी एकत्र म्हणजे. मस्त वा छान. आता एक दोन उकळे आले किंवा 5 मिनटं ठेवायचं, कारण का सगळं शिजलेलं आहे. फक्त उकळी आली का आपली आमटी खाण्यासाठी तयार. कसं आहे, मस्त ना?
चवळीच्या शेंग्याची, सोललेल्या शेंग्याची आमटी म्हणजे सोलणाची आमटी. छान करा अशी तुम्हीही एखाद्या वेळेस. आता शेंगायला आलेल्या आहेत बाजारात खूप, घ्यायच्या मस्तपैकी. उसळ पण छान होते आणि आमटी पण छान होते. चलो इसी बात पे धन्यवाद.